नमस्कार मंडळी, शुभप्रभात. कसे आहात? तर सकाळची रहदारी तुम्ही बघू शकता मंडळी. आत्ताच आम्ही आरवी भैयाला स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि चाललेलं आहे रिटर्न बॅक घरी. तर वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे, पावसाचं वातावरण. नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आम्ही आत्ताच आरवी भैयाला सोडून आलेलो आहे स्कूलला. तर मंडळी बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे. आणि इथं जो आहे तो एक झोका आहे, तर झोक्यावरती मी बसलेलो आहे. तर झोक्यावरती थोडंसं बसून जाऊया म्हणलं. वातावरण बघू शकता किती छान वातावरण आहे, एकदम हिरवं हिरवं झालेलं आहे पावसामुळं. गवत बघू शकता खूप उगवलेलं आहे. तर बघू शकता इथं असे दोन झोके आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे मंडळी. म्हणलं की थोडं झोक्यावरती मस्त बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे. तर इथं मला वा- वातावरण जे आहे ते खूप पावसामुळे चांगलं झाले म्हणून मी दाखवतो. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी काय बोललो ना तर तो आवाजच क्लिअर रेकॉर्ड झाला नाही म्हणून मी बोलतोय. तर मंडळी, मी याच्यासाठी थांबलेलो आहे, वातावरण असं झालेलं आहे की पाऊस थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे आणि पावसाच्या सुरुवातीचं म्हणजे येण्या अगोदरचं जे वातावरण आहे ना ते थोडंसं झालं होतं, त्याच्यामुळे मी थांबलेलो आहे मंडळी. तर मंडळी बघू शकता वातावरण खूपच छान झालेलं आहे. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. मी प्रवीण Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, सकाळच्या वाजलेल्या आहेत साडेनऊचं टायमिंग आहे. आत्ताच आम्ही स्कूलला सोडून आलेलो आहे मुलांना. तर जस्टच आता आम्ही नाश्त्याला सुरुवात करणार आहे. नाश्ता करूनच आता सुरुवात करणार आहे दिवसाची. आणि बाहेर थोडा रिमझिम पाऊस चालू आहे, जसा नेहमीप्रमाणे चालू असतो. तर मंडळी, तुमच्या भागात पाऊस पाणी कसं आहे, म्हणजे की पाऊस असतो की पाऊस बंद आहे? तर आमच्या भागामध्ये पाऊस जो आहे तो मध्ये आधी येतो, म्हणजे की आज येतो आणि उद्या येत नाही आहे. चार दिवस परत पाऊस येतच नाही आहे, परत पाऊस चालू जातो आणि एकदमच मुसळधार पावसाला सुरुवात होते. तर असं आमचं ॲक्च्युली पावसाचं असतं. तर तुमच्या भागात मंडळी पावसाचं काय आहे? आणि मंडळी, प्रत्येक दिवस हा खासच दिवस उजाडत असतो, तर प्रत्येक दिवसाला आनंदानं जगा मंडळी. तर मंडळी, आता मुलं शाळेत गेल्यामुळं आम्ही आता नाश्ता वगैरे करून घेणार आहे, कारण परत टाईम मिळत नाही आहे. कारण ते एकदा आले ना तर त्यांचा दंगा चालू होतो, त्यांचं टायमिंग पण लगेच होतं. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील कामाला. तर आजचा नाश्ता झणझणीत मंडळी आहे, बघू शकता पुरी आणि भाजी आज केलेली आहे मंडळी. मंडळी कसे आहात? तर आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आरवी आणि भैयाला आणायला, कारण त्यांचं टायमिंग झालेलं आहे. शकता मंडळी, आज मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. तर नजारा आजचा खूपच छान झालेला आहे. बघू शकता डोंगर ढग आलेले आहेत आणि निसर्गाचं एकदम सुंदर दृश्य तुमच्या समोर आहे. तर मंडळी बघू शकता पूर्ण गवत वगैरे कसं उगवलेलं आहे. पहिलं इथं ना गवत वगैरे नव्हतं, एकदम पूर्ण असं काय म्हणतात त्याला, म्हणजे काहीच नव्हतं, फक्त माती असायची. आता गवत वगैरे आलेलं आहे, तर किती छान दिसतंय मंडळी. आणि डोंगर भागात बघू शकता, डोंगर भाग जो होता तो पण पिवळा पिवळाच असायचा, तर आता बघू शकता किती घनदाट जंगलासारखं झालेलं आहे आणि वातावरण किती रम्य वातावरण आहे मंडळी.
ढग आलेले आहेत, पाऊस जर आला ना. मंडळी नमस्कार, कसे आहात? तर संध्याकाळच्या म्हणजे इव्हिनिंगच्याच वाजलेल्या आहेत, साडेसात संध्याकाळच झालेले आहे मंडळी. तर मंडळी आज आहे मैत्री दिन. तर मैत्री दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे आपले यूट्यूबवर भरपूर सारे नवीन नवीन मित्र होत आहेत होत आहेत तर त्यांना सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. कारण खूप चांगल्या चांगल्या कमेंट करतात, त्यांच्या कमेंटमुळं आम्हाला थोडंसं मोटिवेशन होतं आणि अजून चांगले चांगले व्हिडिओ टाक टाकावेसे वाटतात आणि आम्ही रोजच इम्प्रूव्हमेंट करत आहे. म्हणजे की आम्हाला ह्याच्यातला एक्सपिरियन्स नाही आहे की व्हिडिओ कसे बनवले जातात किंवा व्हिडिओमध्ये काय काय टाकायचं असतं. पण जेव्हा प्रत्येकजण कमेंट करतं तेव्हा लक्षात येतं की आपण काय व्हिडिओमध्ये टाकलं पाहिजे. तर कमेंटद्वारे प्रत्येकजण चांगल्या गोष्टी सांगतात आणि ज्या चुकलेल्या गोष्टी आहेत तेही सांगतात. तर हे सगळे आमचे जे आहेत ते फ्रेंड आहेत, म्हणजे यूट्यूबची आपली पूर्ण फॅमिली आहे मंडळी. तर सर्व सबस्क्रायबर जे आहेत त्यांना ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेला चॅनल आहे, ज्यांनी लाईक केलेला आहे, कमेंट करतायत डेली बेसिसवरती, तर त्या सर्वांना माझ्याकडून मैत्री दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशीच मैत्री आपली राहू द्या. आणि मैत्रीच्या नात्यातून तुम्ही कोणतंही आमचं काय व्हिडिओमध्ये काय चुकीचं असेल तर सजेस्ट करा मैत्रीच्या नात्यातून. त्याच्यानंतर काही आमच्याकडून म्हणजे व्हिडिओमध्ये ॲड करायचं असेल तर तेही सांगा, म्हणजे की आम्हाला एक इम्प्रूव्हमेंट करायला चान्स मिळेल. म्हणजे जो मित्र खरा असतो ज्या पद्धतीनं सांगतो तसंही तुम्ही सांगू शकता. एक मित्रत्वाच्या नात्यानं आम्ही त्याची इम्प्रूव्हमेंट करत जाईन आणि चांगले चांगले छान छान व्हिडिओ आम्ही करण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी खूपच चांगले तुम्ही साथ देत आहात, व्हिडिओवरती लाईक करत आहात, कमेंट करत आहात, अशीच साथ राहू द्या. आणि मैत्री दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना यूट्यूब फॅमिलीमधल्या प्रत्येक सबस्क्रायबरला, लाईक केलेल्या व्यक्तीला, कमेंट केलेल्या व्यक्तीला आणि भविष्यामध्ये जे येणार आहेत आणि सबस्क्राईब आपला चॅनल करणार आहेत त्यांना ॲडव्हान्समध्ये सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. रात्रीच्या जेवणाची प्रियाची तयारी चालू आहे, बघू शकता लसूण वगैरे सोलणं चालू आहे. मंडळी टायमिंग आता मला वाटतंय आठचं ढायला झालेलं आहे, थोडं थोडं टायमिंगच वाढत आहे. आणि प्रिया इकडे बसलेली आहे, लसूण मला वाटतंय सोलत आहे. लसूण सोलते का प्रिया?
हो.
तर लसूण सोलणं चालू आहे, म्हणजे संध्याकाळच्या जेवणाची तयारी प्रियाची चालू आहे. तर प्रियालाच आपण विचारूया की काय काय आज जेवणामध्ये मेनू आहेत. तर रोज छान छान मेनू आमचे टाकून कमेंट करताय मित्रांनो आणि खूप चांगलं वाटतंय, कारण ज्या रेसिपी येत आहेत, त्याच्या जे व्हिडिओ येतात ते खूप साऱ्या चांगल्या चांगल्या कमेंट येतात, त्याच्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं. म्हणून म्हणलं की प्रियाची आज रेसिपी ॲडव्हान्समध्ये आधीच सांगूया की कोणती करणार आहे. तर प्रिया कोणती करणार आहे आज, काय करणार आहे आज?
आज दुपारी पुलाव केला होता, मसाले भात, तो शिल्लक राहिलेला, त्याला चायनीज टच दिलेला आहे शेजवान राईसचा थोडासा.
भाजी
आणि सोबत आहे आमटी आहे बटाट्याची, चपाती आहे, थोडा शिरा आहे आणि तोंडी लावायला काकडी आहे.
ओके, चायनीज टाईपमध्ये.
असं आहे आजचं मेनू.
ओके, तर मंडळी हा जो आहे ना जो आत्ताचा मेनू दाखवला तर तो पूर्ण व्हिडिओ शूट करून तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवेन. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, रेसिपीमध्ये काय चुका असतील तेही सांगा. आणि मंडळी पाठीमागची भिंत बघून तुम्ही म्हणाल की हे काय झालेलं आहे डिझाईन. तर मंडळी ही डिझाईन आहे आमच्या मुलांनी केलेली आहे, आरवी आणि भैयानं. तर बघू शकता कितीही कंट्रोल केलं ना तर इतक्या साऱ्या डिझाईन केलेल्या आहेत, पेन, पेन्सिल, पट्टी हे सगळं घेऊन. आणि इथं बघू शकता एक तर माती खाण्याचं पण, जेव्हा लहान होते तेव्हा माती पण खात होते, तर माती कुठंच मिळत नाही आहे, त्याच्यामुळं त्यांनी इथं डबरं पा पाडून पूर्ण माती खाल्लेली आहे. बघू शकता किती खोलवर गेलेला आहे. तर अशी अवस्था ॲक्च्युली होते, कारण जेव्हा मुलं असतात ना तर तेव्हा ह्या गोष्टी करतात. आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो पण तरीही मुलं करतच राहतात. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.